नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शुभ सकाळ सर्वांना. तर मित्रांनो, 7 जुलै दरम्यान म्हणजे हा माझा व्हिडिओ तुम्हाला थोडा लेट पोचेल, कारण की आमच्याकडे मध्यंतर भरपूर पाऊस लागून गेला आहे. याच्या अगोदर पावसाने थोडी विश्रांती घेतलेली, तेवढा लागत नाही आता, जेमतेम जसा पावसाळी पडतो तेवढा लागलेला. पण 7 तारखेला, आता 7 तारीखला एवढा जोरदार पाऊस लागला ना की पावसाने थैमानच घातले आहे पूर्ण कोकणात. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीला म्हणजे या हवामान खात्याच्या अंदाजानुसार सांगितलं होतं की पाऊस भरपूर लागणार आहे 3 तासात. पण सकाळी जो पाऊस चालू झाला आहे तो रात्री 8 वाजेपर्यंत चालूच होतं आहे. त्याच्यामुळे नद्यांना वगैरे खूप पाणी आलेलं, पुलावरून वगैरे पाणी जात होतं. आमच्याकडे कसं पाण्याला जायला वाव आहे, म्हणजे नद्यांतून पाणी जाऊ तरी शकतं, पण माडखोल, धवडकी अशा ठिकाणी पाण्याला जायला कुठे वाटच नाही. सो तिकडे सगळं जे पाणी होतं ते एका ठिकाणी तुंबलेलं, रस्त्यावर वगैरे पूर्ण पाणी आलेलं. त्याच्यामुळे वाहनांची वगैरे किंवा माणसांची जायची गैरसोय होती, ते खूप अडचणीत आलेले. पण त्याच्यानंतर बहुतेक पाणी कमी झालं, जसा पाऊस कमी झाला तसा. तर मी आता आमच्या नदीवर आले, तर चला बघूया आजच्या दिवसाला काय काय बघायला मिळते ते. आणि जो रात्री पावसाने जे थैमान घातले तेही या व्हिडिओमध्ये आपण बघून घेऊया. सो व्हिडिओ कंटिन्यू पहा.
बेल बेल.
बिलबेल.
अगं बेगीन जा.
तर मी आणि परीसुद्धा आता पुलावर चाललो आहे. सो तुम्हाला सुद्धा जर बघायचं असेल कोकणातल्या नदींना पाऊस लागल्यावर कसं जोरदार पाणी येतं आणि सगळीकडे कसं पाणी भरून जातं, तर कंटिन्यू राहा व्हिडिओवर. चला तर जाऊया आता पहिल्यांदा नदीवर, त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना समजेलच की किती सारं पाणी आलं आहे ते. आणि ह्याहीपेक्षा आमच्या शेतावर तिकडे आलं असेल, पण सध्या पाऊस जोरात असल्यामुळे आम्ही कोण घरातनं बाहेरच नाही गेलेलो सकाळपासनं. आता कुठे संध्याकाळी म्हणलं एक फेरफटका मारून या, कारण की सगळीजणं चालली आहेत नदीवर पाणी बघायला, तर आम्ही सुद्धा चाललो आहे. आणि या व्हिडिओतून तुम्ही सुद्धा आमच्यासोबत चला.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता नदीच्या या साईडला छोटे छोटे जे झरे होते त्यांना सुद्धा पाणी येऊ लागले आणि कुठेतरी साठलंय सुद्धा पाणी. फुलपाखरू झाडावर बसले, सुंदर असा. तर मंडळी, हे जे आता तुम्हाला पाणी दिसतंय, जे शांत प्रवाह करत आहेत, ते आजच्या दिवसाचं आहे. म्हणजे रात्रभर जो पाऊस लागून गेला आणि जे नदीच्या पुलावरून वगैरे पाणी गेलेलं, परत सगळीकडे जे पाणी भरलेलं होतं ते रात्रभर शांत झालं आहे आणि इथला थोडासा परिसर आहे तो स्वच्छसुद्धा झालेला आहे. आता आपण पुढे पाहणारच आहोत की रात्री किती पाणी आलेलं आहे ते, म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगला किती पाणी आलेलं नदीला, ते आपण आता पुढे पाहू लवकरच. तर बघू शकता तुम्ही की किती वेगाने पाणी प्रवाह करते ते पुलावरनं आणि जवळपास आमचं पूल ते सगळं बुडूनच गेलेलं. मात्र जे जुनं पूल आहे ते थोडं उंचावर बांधलं गेलेलं होतं, त्याच्यामुळे त्याला अजून पाणी नाही लागले. पण रात्रभर जर असाच पाऊस राहिला आणि असाच जर पाण्याचा वेग असला तर त्याच्यावरनं पण पाणी जाऊ शकतं. जरा त्रास होतो आहे पलीकडच्या माणसांना इकडे अलीकडे यायला. आणि हे जे पूल आहे त्याचं बांधकाम हे पूर्वीचं आहे, त्याला खूप वर्ष झाले, त्याच्यामुळे त्याच्यावरनं चालत येणं हे थोडं रिस्की आहे, तरी पण माणसं येत आहेत. आणि सगळं भरून गेलं आहे पाण्याने, त्याच्यामुळे पाण्याला बघायला सुद्धा भीती वाटते, एवढा पाण्याचा वेग आहे.
मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल की मे महिन्यामध्ये सगळीकडे ज्या कोकणातील विहिरी असतात त्या पाण्याने एकदम काठोकाठ तळाला पाणी लागलेलं असतं, म्हणजे पाणी किंबहुना पाणी कमी असतं, सांगायचा उद्देश असा. तर आता बघूया पाऊस लागून गेल्याने आमच्या सार्वजनिक विहिरीला गावातलं किती पाणी भरलं आहे ते. तर बघू शकता मित्रांनो, पूर्णपणे काठाला आता ते पोचतंय एवढं पाणी भरलेलं आहे. आणि आमच्याच इकडे असं नाही, सर्वत्र आता तसंच आहे. पावसाळ्यात काय पाण्याची काय गैरसोय होत नाही, पण मे महिन्यामध्ये खूप गैरसोय होते. पण आता सगळ्यांनी आपापल्या प्रायव्हेट म्हणजे स्वतःच्या खाजगी ज्या विहिरी असतात त्या बांधून घेतल्या, त्याच्यामुळे जास्त आता पाणी कोण सार्वजनिक विहिरींचं नेत नाही. तर मोजकेच जे लोकं असतात ते नेतात. पण तुम्ही बघू शकताय कसं निळं गार एकदम पाणी दिसतंय ते. आणि त्याच्या लगतच ही झाडं आली आहेत छोटी छोटी. आम्ही घरी जात असताना आम्हाला मयुरेश राऊळ आणि पंकज घोगेचं दर्शन झालेलं आहे. कुठे चाललाय?
नदीवर.
तर मंडळी, तुम्ही सर्वांनी बघितलंच असेल की नद्यांना वगैरे किती पाणी आलं आहे ते. तर बराच वेळ झाला आम्ही इकडेच होतो, आता घरी जाऊया. आणि मम्मीने आमच्या मस्त स्वादिष्ट असा म्हणजे एक पदार्थ बनवला आहे, तो म्हणजे जोशी, म्हणजे काय ते आपलं खीर, त्याला आम्ही सोजी म्हणतो, म्हणजे मराठी शाळेमध्ये आम्ही सोजी म्हणायचो त्याला. तर पाऊस लागून गेला आहे, तर मम्मी बोलायला लागले की गरम गरम मस्त की सोजी बनवून एकत्र बसून खाऊया. तर आता घरी जाऊन ती खायची आहे. चला तर पटकन आता घरी जाऊया आपण. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग तो कमेंट करून नक्कीच कळवा. आणि असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पाऊस चालूच आहे, तर सर्वांनी काळजी घ्या. आणि आता आपण भेटूया एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि सध्या पावसाचे दिवस चालू आहे, सो सर्वांनी काळजी घ्या आणि प्रवास करा, कारण की पावसाचं काय सांगू शकत नाही. सध्या मान्सूनचा सीझन असल्यामुळे पाऊस कधी पण जास्त होऊ शकतो, कमी होऊ शकतो, त्याच्यामुळे जपून प्रवास करा. Bye bye.